1 जून 2024 पासूनचा वाढीव टप्पा अनुदान आदेश लवकरात लवकर काढावा, 15 मार्च 2024चा संच मान्यतेचा जाचक आदेश रद्द करावा या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांसाठी आज महाराष्ट्र राज्य विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीनं ऐतिहासिक दसरा चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, शिक्षक नेते दादा लाड यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. खंडेराव जगदाळे हे शिक्षकांच्या मागण्यांसाठी गेले 11 दिवस उपोषण करीत होते. अखेर लोकप्रतिनिधींनी सकारात्मक विचार करण्याची ग्वाही दिल्यानंतर त्यांनी उपोषण मागे घेतलं. यावेळी खंडेराव जगदाळे म्हणाले,
आज कोल्हापूरमध्ये रास्ता रोको करण्यात आला. शैक्षणिक व्यासपीठाच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद, कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व शाळा बंद करण्यात आल्या. याचं कारण शासनानं 12 जुलैला घोषणा केली आणि घोषणा केल्यानंतर कोणत्याही प्रकारचा तो अनुदानाचा आदेश काढला नाही, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विषय घेतला नाही. त्यामुळं 26 तारखेपासून आम्ही आमरण उपोषण सुरू केलं आणि आज उपोषणाचा 11वा दिवस असताना शासनानं कोणत्याही प्रकारची भूमिका पुढं आणली नसल्यामुळं आज रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि आज आमरण उपोषणाचा 11 दिवस असल्यामुळं कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्व तमाम शिक्षक बंधू भगिनींच्या विनंतींना मान देऊन हे आमरण उपोषण तात्पुरतं आम्ही स्थगित करतो आहे आणि धरणे आंदोलन आमचं जे आहे ते तसंच चालू राहणार आहे. जो पण न्याय मिळणार नाही तो पण आम्ही हे आंदोलन थांबवणार नाही. धन्यवाद.
खरं तर खासदारांचा तुम्हाला मेसेज आलेला, खासदारांनी काय सांगितलं नेमकं त्या मेसेज?
मान्य धैर्यशील माने खासदार जे आहेत ते गेल्या 7-8-10 दिवसापासून आमच्या संपर्कात आहेत. दररोज 2-3 वेळा भेटतात, सांगतात. त्यांनी यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचाच निरोप आत्ता असा आलेला आहे की माननीय शिक्षण मंत्री साहेबांनी त्यांना फोन केला होता. त्यांनी सांगितलं की येणाऱ्या आज जर नाही विषय झाला तर पुढच्या कॅबिनेटपर्यंत आम्ही निश्चित हा तुमचा विषय घेतो आहे आणि आपण उपोषण मागं घ्यावं अशी विनंती खासदारांच्या माध्यमातून करण्यात आली. त्यांचाही मान राखून हे आम्ही आंदोलन तात्पुरतं उपोषण स्थगित करतो. प्रकाश आंबेडकर सगळेच नेते, प्रकाश आंबेडकर, राजन पाटील यड्रावकर, अनेक विद्यमान आमदारांचे, धनंजय महाडिक, तसंच अमल महाडिक या सगळ्यांचेच फोन आम्हाला आले. त्यांनी याबाबतीत विनंती केलेली आहे.
8 दिवसात आंदोलन संपलं नाही तर पुढची भूमिका काय असेल?
नाही, आमचं धरणं आंदोलन चालू राहणार आणि रास्ता रोको परत हायवेला करणार, तीव्र हायवेला, आणि ते असं असणार आहे त्यावेळी आम्ही विद्यार्थ्यांना घेऊन रस्त्यावरती उतरणार.
तीव्र, ह्याच्यापेक्षा
आता जरी उपोषण स्थगित केले असले तरी मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत धरणे आंदोलन सुरूच राहील असा इशारा संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. यावेळी शिवाजी कुरणे, केदारी मगदुम, नेहा भुसारी यांच्यासह जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.